हिंगोली जिल्ह्यातील जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या स्रोत बळकटीकरण व शाश्वतीकरण प्रशिक्षण शिबिरात औंढा नागनाथ येथील शिबिरात सुद्धा मोठा गैरप्रकार घडल्याचा प्रकार समोर आला. या शिबिरात अतिशय हलगर्जीपणा व भ्रष्ट कारभार होत असून केवळ कागदोपत्री प्रशिक्षण दाखवून शासनाच्या निधीचा अपहार सुरू असल्याचा गंभीर आरोप ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला. औंढा नागनाथ इथं हे शिबिर सुरू असताना तालुका प्रमुख ज्ञानेश्वर उर्फ माऊली झटे यांनी या शिबिराचा जणू काही पर्दाफाश केलाय.
सेटअप तयार आहे, चार सेटअप तयार आहे.
नाही, अशा परिस्थिती तुम्हाला येऊ देत नाही आम्ही. तुम्हाला प्रशिक्षण घ्यायचं असेल तर पूर्ण क्षमतेनं पूर्ण व्यवस्था नीट करून सगळं घ्या तुम्ही.
हो, मग ते डिपार्टमेंटचं हे काम आहे सर.
असं मंदिरात कुठेतरी येऊन तुम्ही हे करून जाता का?
आता पन्नास पन्नास लोक उपस्थित असतात.
हा? कुठं यांची जेवणाची व्यवस्था कुठं केलेली आहे?
जेवणाची व्यवस्था समोर आहे.
काय केलं जेवायचं?
जेवण
चल तिथं समोर काय केलं पाहू दे.
जेवण बनवणं चालू आहे.
कुठं चालू आहे जेवण म्हणून?
त्या इथं समोर दिलं त्या इथं समोर हॉटेल.
कुठं कोणाकडं? किती वाजता प्रशिक्षण चालू व्हायला पाहिजे?
प्रशिक्षण दहा वाजता चालू आहे टाईम आहे. ते प्रशिक्षणात झाले बारा वाजता.
हा हा
बारा वाजता लोक येतात. मग त्यांना जसं बारा वाजता आले ते त्यांच्या येण्यावर समजा जशी बॅच भरेल तसं आमचं प्रशिक्षण चालत असतं. तो बॅच.
नाही नाही, अशा अशा याच्यात घ्यायचं नाही तुम्ही. पूर्ण तुम्ही पूर्ण तयारी ज्यानुसार जर घेत असेल तर घ्यायचं, नाही तर बंद करा सगळं ते कार्यक्रम.
हां,
हा. काय तुझं नाव?
सही आहे.
कोऑर्डिनेटर तू आहेस का?
या पार्श्वभूमीवर ठाकरे शिवसेनेच्या वतीनं जोरदार आंदोलन छेडण्यात आलं असून संबंधित बोगस प्रशिक्षण शिबिर तात्काळ थांबवून जबाबदार अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. शिबिरात कोणतीही सुविधा नाही. या शिबिरात प्रशिक्षणार्थ्यांसाठी ना योग्य जेवणाची व्यवस्था, ना निवासाची सुविधा, कोणत्याही प्रकारच्या सोयी सुविधा पुरवल्या जात नसल्याचा ठपका ठाकरे शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी ठेवलाय. प्रत्यक्ष प्रशिक्षण घेतल्याच्या नावाखाली बोगस एकाच ठिकाणी प्रशिक्षण असताना सुद्धा चार ठिकाणी प्रशिक्षण असल्याचं दाखवण्यात आलंय. प्रशिक्षणार्थ्यांना धारेवर धरलं. ठाकरे शिवसेनेचे तालुका प्रमुख ज्ञानेश्वर उर्फ माऊली झटे यांनी उपस्थित महिलांना या शिबिराच्या माध्यमातून गैरप्रकार होत असल्याचं सांगत सतर्क केल्याचं पाहायला मिळालं. यावेळी तालुका प्रमुख झटे व काही पदाधिकाऱ्यांनी बोगस प्रशिक्षण शिबिर बंद पाडलं. यावेळी त्यांनी प्रशिक्षण घेणाऱ्यांना चांगलं धारेवर धरत वस्तुस्थिती उघडकीस आणली. संबंधित अधिकाऱ्यांची भूमिका संशयास्पद. या प्रकारावर प्रशासनाकडून अद्याप कोणतीही अधिकृत खुलासा करण्यात आलेला नाही, मात्र संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांची भूमिका संशयास्पद ठरते. या प्रकरणात कुणाचा फायदा होतोय याचा तपास प्रशासनानं त्वरित करावा अशी मागणीही जोर धरते. शासनाच्या जलजीवन मिशन यासारख्या महत्वाकांक्षी योजनेच्या नावाखाली निधी अपार होत असेल तर ते अत्यंत दुर्दैवी असून संबंधित दोषींना शिक्षा करावी अशी मागणी शिवसेना तालुका प्रमुख ज्ञानेश्वर उर्फ माऊली झटे यांनी केली आहे. उमेद चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.